प्रभाग क्रमांक 2 मधून बहुजन समाज पार्टीच्या पार्टीने तिकीट दिलेली आहे आणि निरंतर तुमचा प्रचार सुरू आहे. काय प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे आणि काय मुद्दे घेऊन लोकांपर्यंत तुम्ही जात आहात?
सर्वांना जय भीम. आम्हाला बहुजन समाज पार्टीने 4 उमेदवाराला आम्ही ज्या कार्यकर्त्यांना तिकीट दिलेली आहे. आम्ही जनतेमध्ये जात आहोत, प्रचार करत आहोत. आम्हाला जनतेचा खूप प्रतिसाद मिळत आहे. गल्लोगल्लीमध्ये जनता आमचं स्वागत करीत आहे. त्यांना परिवर्तन हवं आहे, ते परिवर्तन पाहत आहेत. गेल्या काही वर्षापासून इथे काँग्रेसचे नगरसेवक आहेत, काँग्रेसचे आमदार आहेत, परंतु ह्या परिसराचा काही विकास झालेला नाही. त्यामुळे जनतेमध्ये खूप रोष आहे. त्यामुळे जनता त्यांच्यासोबत जे येणाऱ्या 15 तारखेला त्यांनी त्यांची जागा दाखवणार आहे.
काय सांगाल की जसं जनता या अगोदर काँग्रेसचं वर्चस्व होतं, आता तुम्हाला का बरं मतदान करेल?
इथे काँग्रेसचे वर्चस्व आहेच नाही, इथे बहुजन समाज पार्टीचे वर्चस्व आहे. आधी पण बहुजन समाज पार्टीचे इथून नगरसेवक निवडून आलेले आहेत, परंतु हे काँग्रेस जनतेची भूल करतो, जनतेला बगरवतो. कधी संविधानाच्या माध्यमातून संविधान धोके में है, लोकतंत्र धोके में है, ह्या माध्यमातून आमच्या बहुजन समाजाला बगलवते. त्यामुळे आमचा समाज असं वाटते की बा BJPपेक्षा काँग्रेस म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ असं समजून भूल करतो, पण आता भूल करणार नाही. आमची जनता आम्हाला बहुजन समाज पार्टीलाच निवडून देतील.
आम्हाला प्रभाग 2च्या जनतेचा हा मोठ्या प्रमाणात साथ आहे, कारण की भाजप असो की काँग्रेस, भाजपचा एकच नारा आहे की हिंदू खतरे में है, पण त्यांनी सांगावे हिंदू कोणापासून खतऱ्यामध्ये आहे. आणि काँग्रेसचा हाच एक नारा आहे, संविधान धोके में है. हे दोघंही आपापल्या समाजाला मूर्ख बनवण्याचे काम करत आहे. जनता सर्वच समजून गेली आहे की हे फक्त हे दोघंच धोक्यामध्ये आहे. आणि मी संपूर्ण बहुजन समाजाच्या लोकांना हेच नम्र विनंती करतो की यावेळेस बाबासाहेबांच्या हत्तीला साथ द्याल आणि देणारच, कारण की प्रभागात जे वातावरण दिसते ते सर्व बहुजन समाज पक्षाच्या फेवरचं वातावरण आहे. आणि तुम्हाला खात्रीने सांगतो, यावेळेस आमच्या प्रभाग 2ची जनता हे चारही हत्ती निवडून आणण्याचे काम करणार आहे आणि निवडून आले आहे.
परिचय नाही पकडा नको. जय भीम करून.
जय भीम सर्वांना. माझं नाव प्रीती बोदेले आहे आणि बहुजन समाज पार्टीकडून मला अनुसूचित जातीकडून मला उमेदवारी मिळालेली आहे.
काय आव्हान कराल जनतेला तुम्ही?
आता बरेच जेव्हाची आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे तेव्हापासून आम्ही पूर्ण प्रभाग 2 फिरलेलो आहोत आणि ह्या प्रभाग 2 फिरल्यामुळे एवढा छान प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे की ह्यावेळेस आम्ही हत्तीचे चारही नगरसेवक निवडून येणार असं आम्हाला वाटत आहे आणि जनताकडूनही आम्हाला तोच प्रतिसाद मिळत आहे. जनतेला मी फक्त एवढंच म्हणणार आहे की ह्यावेळेस आपण चेंज करा, बदल करा, नवीन लोकांना निवडून द्या, नवीन चेहरा आणा आणि आपला बाबासाहेबांच्या हत्ती जे मान्यवर कांशीरामजींनी एवढ्या प्रयत्नाने ह्या हत्तीला पुढे आणले आहे तर त्याच हत्तीची छाप महानगरपालिकेत जाऊ द्या, त्या हत्तीची छाप राहू द्या, एवढंच मी मागणी करते. आणि एवढं मी म्हणते की आम्ही कार्य करू, आम्ही बोलून दाखवणार नाही, आम्ही फक्त कार्य करू. आमचं कार्यच आपल्याला हे दिशा देणार आहे आणि आपल्याला सांगणार आहे आमचं कार्य.